महेश कोठे यांच्यासह महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार विजयी होतील असा विश्वास खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केला.
महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांना शहर उत्तर मतदारसंघातून दिवसेंदिवस नागरिकांचा पाठिंबा वाढत चाललाय. मतदानासाठी अवघे काही दिवस राहिले असून प्रचार चांगलाच तापलाय. होम टू होम पदयात्रा, कॉर्नर बैठकामधून महेश कोठे मतदारांच्या घरोघरी जात आहेत. दरम्यान गुरुवारी सकाळी प्रभाग क्रमांक एक मध्ये महेश कोठे यांच्या पदयात्रेला नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या पदयात्रेत महेश कोठे यांच्यासोबत खासदार प्रणिती शिंदे या देखील सहभागी झाल्या होत्या. यावेळी ठिकठिकाणी महेश कोठे यांचं औक्षण करून आणि पुष्पहार घालून स्वागत करण्यात आलं. महाविकास आघाडीचे उमेदवार खूप चांगल्या प्रकारे प्रचार करत असल्यानं भाजपच्या उमेदवारांना धडकी भरली असून यंदा महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील असा विश्वास खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केला.
नाही, नक्कीच पूर्ण सोलापुरात महाविकास आघाडीचे उमेदवार हे खूप चांगल्या पद्धतीत प्रचार करतायत. प्रचार आता तापला आहे आणि नक्कीच बी जे पीच्या सर्व उमेदवारांना धडकी बसल्या. आजकाल आपण बघतो मोदीजी येऊन जे जातात पण त्यांचा काहीच इम्पॅक्ट होत नाही आहे आणि नक्कीच आम आमचे सगळे महाविकास आघाडीचे उमेदवार सोलापूर लोकसभेमध्ये विजयी होतील ह्याबद्दल मनात काही दुमत नाही. ते माहितीच आहे, आम्हाला अपेक्षित आहे. ई डी असेल, सी बी आय असेल, पोलीस असेल, सगळ्या गोष्टी त्यांनी ताब्यात घेतल्यात. पण आम्ही हे काय पहिलं इलेक्शन असं सामोरे जात नाही होत. लोकसभेमध्ये पण त्यांनी खूप प्रयत्न केला, साम दाम दंड, ई डी भीती सगळं वापरलं, पण सगळं फेल गेलं आणि शेवटी विजय लोकशाहीचा आणि महाविकास आघाडीचा.
जे लोक आजपर्यंत सांगत होते आमची वोट बँक आहे, त्या मारवाडी समाजाचा देखील आज मला आशीर्वाद मिळाल्याचं महेश कोठे यांनी म्हटलं.
सोलापूरचं वैभव एक होतं. एकेकाळी मँचेस्टरसारखा कपडा या सोलापूरमध्ये निघत होता आणि सोन्याचा धूर निघत होता. पण आज आमच्या सोलापूरमधले मुलं शिकून सोलापूर सोडून बाहेर जाण्याची पाळी येत चाललेली आहे आणि ते परत सोन्याचे दिवस आमच्या सोलापूरला परत येऊ दे याच्यासाठी मी बाप्पाला पूजा करत असताना ही मागणी केली. आणि आपण पाहताय की सगळ्या भागातून दररोज वाढता पाठिंबा त्या ठिकाणी मिळतोय. कारण वीस वर्ष ज्यांना संधी दिली, वीस वर्षामध्ये त्यांच्याकडे एवढे मोठे मोठे अधिकार होते, पाच वर्ष पालकमंत्री होते, आठ दहा खाती होती, त्या खात्यांचा कुठलाही उपयोग सोलापूरला झाला नाही किंवा वीस वर्षाच्या पालकमंत्र्याचा उपयोग सोलापूरकरांसाठी काही करून दिला नाही. सोलापूर.
एखादा माणूस नगरसेवक होऊन विकास करू शकतो तर आमदार झाल्यावर किती विकास करू शकेल. यंदाच्या वर्षी आपल्याला बदल घडवण्याची संधी मिळाली असून या संधीचं सोनं करू, अशी प्रतिक्रिया काही नागरिकांनी व्यक्त केली.